नमस्कार, महसूलशाहीमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या वडिलोपार्जित जमिनीच्या हद्दीवरून वाद सुरू आहेत का? किंवा जुन्या वाटपाचा कोणताही पुरावा तुमच्याकडे नाहीये? मग आजचा हा भाग खास तुमच्यासाठी आहे. आज आपण शेतपुस्तक या एका अत्यंत महत्त्वाच्या पण अ, विसरल्या गेलेल्या कागदपत्राबद्दल बोलणार आहोत.
अगदी. शेतपुस्तक म्हणजे नेमकं काय? ते तुमच्या सातबारापेक्षाही महत्वाचं का आहे आणि ते घरबसल्या कसं मिळवायचं?
हो, आणि या एका कागदामुळे जमिनीचे जुने वाद कसे चुटकीसरशी मिटू शकतात हेही आपण पाहणार आहोत. आणि हो, अशीच उपयुक्त माहिती तुम्हाला हवी असेल तर आपला महसूलशाही चॅनल लगेच सबस्क्राईब करा, कारण इथे आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण मध्येच आपण शेतपुस्तक मिळवण्याची स्टेप बाय स्टेप माहिती देणार आहोत. चला तर मग कायद्याचं आणि तुमच्या फायद्याचं बोलूयात.
चला तर मग थेट मुद्द्यालाच हात घालूया. आमच्या अनेक दर्शकांनी शेतपुस्तक हे नाव ऐकलंय, पण हे प्रकरण नेमकं काय आहे हे कोणालाच नीट माहीत नाही. अगदी सोप्या भाषेत सांगाल का हे शेतपुस्तक म्हणजे काय? नक्कीच. शेतपुस्तक म्हणजे अम, जमिनीच्या एकत्रीकरण योजनेनंतर तयार केलेला एक अधिकृत रेकॉर्ड.
एकत्रीकरण योजना म्हणजे ती एकोणीसशे सत्तेचाळीसच्या कायद्यानुसार झालेली.
अगदी बरोबर. मुंबई धारण जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध व त्यांचे एकत्रीकरण अधिनियम एकोणीसशे सत्तेचाळीस या कायद्यानुसार जेव्हा गावाची एकत्रीकरण योजना अंतिम होते तेव्हा हे पुस्तक तयार केलं जातं. याला सरकारी भाषेत नमुना एक किंवा फॉर्म नंबर वन असंही म्हणतात.
अच्छा, नमुना एक.
हो. सोपी उपमा द्यायची झाली तर जसं शाळेत मुलांचं प्रगती पुस्तक असतं ना, तसं एकत्रीकरणानंतर जमिनीला मिळालेलं हे प्रगती पुस्तक आहे.
हां, बरोबर.
यात जमिनीच्या वाटपाचा सगळा हिशोब असतो.
वाह, छान उदाहरण दिलं. म्हणजे जमिनीची जन्मकुंडली म्हणायला हरकत नाही.
अगदी.
मग या पुस्तकात अशी कोणती खास माहिती असते जी शेतकऱ्यांसाठी किंवा जमीन मालकांसाठी इतकी महत्वाची ठरते?
यात बरीच महत्वाची माहिती असते. म्हणजे भूमापन क्रमांक, ज्याला आपण सर्वे नंबर म्हणतो.
हो.
मग जमीनधारकाचं नाव, एकूण क्षेत्रफळ किती आहे, जमिनीचा प्रकार म्हणजे ती बागायत आहे की जिरायत.
अच्छा.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे एकत्रीकरणात कोणाला कोणती जमीन आणि कशी वाटप झाली, त्यावरील हक्क काय आहेत याचा स्पष्ट उल्लेख असतो.
जबरदस्त.
एक क्विक फॅक्ट सांगते. माझ्या अनुभवातून सांगते की महाराष्ट्रात या एकत्रीकरण योजनेमुळे लाखो शेतकऱ्यांची विखुरलेली जमीन एकत्र झाली.
हो, त्यामुळे शेतीची उत्पादकता वाढायला खूप मोठी मदत झाली होती.
बरोबर. आणि शेतपुस्तक हा त्याच मोठ्या बदलाचा एक महत्वाचा साक्षीदार आहे.
तुमच्या जमिनीचं एकत्रीकरण झालं आहे का? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि अशीच कायद्याची माहिती सोप्या भाषेत मिळवण्यासाठी महसूल शाही चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. आता एक मोठा गैरसमज आहे लोकांमध्ये.
हम्म.
ते म्हणतात, आमच्याकडे जमिनीचा अद्ययावत सातबारा उतारा आहे, मग आम्हाला या जुन्या शेतपुस्तकाची काय गरज? यात कितपत तथ्य आहे?
हां, हा सर्वात मोठा गैरसमज आहे आणि खूप धोकादायक सुद्धा आहे.
अच्छा.
हो, सरक स्पष्ट करते. सातबारा हा जमिनीचा सध्याचा आरसा दाखवतो, म्हणजे आज काय परिस्थिती आहे ते.
बरोबर.
तर शेतपुस्तक हे त्या जमिनीचा मूळ चेहरा कसा होता हे दाखवतं, म्हणजे तिचा उगम कसा झाला.
वाह. वा, मूळ चेहरा.
हो. उदाहरणार्थ, जुन्या वादांमध्ये, विशेषतः हद्दीच्या किंवा वाटपाच्या, सात बारावर नोंद अस्पष्ट असेल किंवा चुकीची असेल तर शेतपुस्तक हाच कायद्याच्या भाषेतला पक्का पुरावा मानला जातो.
हम्म. हम्म.
अनेकदा काय होतं, वाद निर्माण झाल्यावर लोक शेतपुस्तक शोधायला लागतात. अडला हरी गाढवाचे पायधरी अशीच गत होते.
भारी. म्हणजे मूळ पायात जर पक्का नसेल तर इमारत कधीही कोसळू शकते.
अगदी तसंच.
मग या शेतपुस्तकाचा प्रत्यक्ष वापर कुठे कुठे होतो? काही खरी उदाहरणं सांगाल का?
हो, नक्कीच. याचा मुख्य वापर तीन ठिकाणी होतो. पहिलं, जमिनीच्या हद्दीच्या वादात पुरावा म्हणून. दुसरं, जुने फेरफार किंवा सातबारा उतार्यातील नोंदी सिद्ध करण्यासाठी.
आणि तिसरं?
आणि तिसरं म्हणजे कोर्ट कचेरी मजुरी मालकी हक्काचा दावा सिद्ध करण्यासाठी. एक किस्सा सांगते. एका गावात दोन भावांमध्ये वाटपावरून भयंकर वाद होता.
हम्म.
सात बारावर दोघांची नावं होती, पण नक्की कोणाचा गट कोणता हे स्पष्टच होत नव्हतं.
अच्छा, म्हणजे हद्दीचा वाद होता.
हो, आम्ही त्यांचं जुनं शेतपुस्तक काढलं. त्यात नकाशासह स्पष्ट उल्लेख होता की मोठ्या भावाला पूर्वेकडचा गट मिळाला आणि धाकट्याला पश्चिमेकडचा.
अरे वा!
त्या एका कागदामुळे त्यांचा अनेक वर्षांपासून कोर्टात अडकलेला वाद मिटला.
जबरदस्त. तुमच्या गावात अशी समस्या आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता सर्वात महत्त्वाचा आणि सगळ्यांच्या फायद्याचा प्रश्न. आमच्या एका दर्शक सुनीता गायकवाड यांनी विचारलंय की मला माझ्या आजोबांच्या जमिनीचं शेतपुस्तक हवंय, ते कुठे आणि कसं मिळेल? याची प्रक्रिया जरा स्टेप बाय स्टेप सांगाल का?
हो सुनीताजी, तुमचा प्रश्न खूप महत्वाचा आहे. चला स्टेप बाय स्टेप बघूया. आता सगळं खूप सोपं झालंय. पायरी एक, ऑनलाईन शोधा. सर्वात आधी सरकारच्या किंवा महाभूमी dot G O V dot in या वेबसाईटवर जा.
बरं.
पायरी दोन, सेवा निवडा. तिथे नक्कल पुरवणे भूमापन अभिलेख असा एक पर्याय दिसेल.
हम्म.
तो निवडा आणि त्यात शेत पुस्तक शोधा.
ठीक आहे.
पायरी तीन, तपशील भरा. तुमच्या गावाचं नाव, तालुका, जिल्हा आणि सर्वे नंबर किंवा गट नंबर अचूक भरा. इथे चूक करू नका.
हो, हे माहिती बरोबर टाकणं महत्वाचं आहे.
अगदी. पायरी चार, अर्ज सादर करा. माहिती भरून ऑनलाईन शुल्क भरा. तुम्हाला डिजिटल सहीची प्रत लगेच मिळेल.
आणि समजा ऑनलाईन नाही मिळालं तर?
बरोबर, ती आहे पायरी पाच, ऑफलाईन पर्याय.
जर रेकॉर्ड खूप जुना असेल आणि ऑनलाईन उपलब्ध नसेल तर घाबरू नका. थेट तुमच्या तालुक्याच्या भूमी अभिलेख किंवा तहसील कार्यालयात एक लेखी अर्ज करा. तिथे जुने रेकॉर्ड नक्की मिळतील.
वा,
हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
ही माहिती तर खूपच उपयोगी आहे. म्हणजे आता हेलपाटे मारायची गरज नाही, आधी ऑनलाईन तपासा.
हो.
पण एक विचारायचं होतं, या शेतपुस्तकासारखेच अजून काही महत्त्वाचे जुने अभिलेख आहेत का, ज्यांची माहिती आमच्या दर्शकांना असायलाच हवी?
हं. हं. हो, नक्कीच. शेतपुस्तकासोबतच काही इतर महत्त्वाचे अभिलेख आहेत.
कोणते?
जसं की टिपण किंवा क्षेत्रबुक. हे म्हणजे जमिनीचा मूळ नकाशा असतो.
अच्छा, नकाशा.
हो. मग आहे प्रतिबुक किंवा फाळणी, यात जमिनीच्या वाटपाचा तपशील असतो. आणि काटेफाळणी, ज्यात भावकीतील वाटपाचा अगदी सविस्तर हिशोब असतो.
बापरे, किती प्रकारचे कागदपत्र आहेत!
आहेत. आणि एक क्विक फॅक्ट सांगते.
हो, सांगा.
महाराष्ट्र सरकार Digital India Land Record Modernisation Programme अंतर्गत हे सर्व जुने अभिलेख स्कॅन करत आहे.
अरे वा, म्हणजे हे सगळं लवकरच ऑनलाईन मिळेल.
हो, लवकरच हे सर्व तुमच्या मोबाईलवर उपलब्ध होऊ शकतं.
हे तर खूपच छान आहे. तुमच्या इतक्या वर्षांच्या अनुभवातून एखादा असा किस्सा सांगू शकाल का, जिथे शेतपुस्तकामुळे एखाद्या सामान्य शेतकऱ्याचा खूप मोठा फायदा झाला?
हो, माझ्या अनुभवातून एक ताजं उदाहरण सांगते. विदर्भातल्या एका गावात एका शेतकऱ्याच्या जमिनीतून रस्ता जाणार होता.
हम्म, भूसंपादन प्रकरण.
हो, आणि त्याला खूप कमी मोबदला मिळत होता, कारण सरकारी रेकॉर्डवर त्याच्या जमिनीचा काही भाग पडीक दाखवला होता.
अरे रे.
आम्ही त्याचं जुनं शेतपुस्तक काढलं. त्यात स्पष्टपणे नोंद होती की ती जमीन बागायत म्हणून वाटप झालेली आहे.
अच्छा.
त्या एका पुराव्याच्या आधारावर त्याला मिळणारा मोबदला जवळपास दुप्पट झाला.
काय सांगताय!
हो, त्या शेतकऱ्याच्या डोळ्यात जे समाधान पाहिलं ना, ते मी विसरू शकत नाही. एका कागदाने त्याचं आयुष्य बदललं.
ही माहिती ऐकल्यानंतर तुम्ही तुमच्या जमिनीचे जुने रेकॉर्ड तपासणार का? नक्की सांगा. आणि हो, महसूलशाहीसोबत कायद्याची अशीच रंजक माहिती मिळवत राहा. तर आज आपण पाहिलं की शेतपुस्तक म्हणजे काय, ते सातबारापेक्षाही कसं महत्त्वाचं आहे आणि ते ऑनलाईन व ऑफलाईन कसं मिळवायचं.
बरोबर. हा एक छोटासा कागद तुमच्या जमिनीच्या हक्काचा सर्वात मोठा पुरावा ठरू शकतो.
नक्कीच.
आणि एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, सरकार कायदे आणि योजना आणतं, पण खरी ताकद तुमच्या हक्कांसाठी जागरूक राहण्यात आहे. आपल्या जमिनीचे कागदपत्र समजून घ्या, तेच तुमचं खरं शस्त्र आहे.
अगदी बरोबर. तुम्हाला महसूल आणि कायद्यांबाबत सोप्या भाषेत मार्गदर्शन हवंय, मग आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल तुमच्यासाठीच आहे. अशीच उपयुक्त माहिती मिळवण्यासाठी लगेच सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या गावातल्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा, जेणेकरून माहिती सर्वांपर्यंत पोचेल. तुम्ही आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील होऊन थेट प्रश्नही विचारू शकता. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर तो इतरांनाही जरूर शेअर करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद. जय महाराष्ट्र.